नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज आषाढी एकादशीबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. आषाढी एकादशीच्या वारीला लाखो भाविक महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाच्या कानोकोपऱ्यातून तसेच देशातील विविध भागातून निघालेले आहे. आषाढी एकादशी महाराष्ट्रामध्ये अत्यंत उत्साहाने साजरी केली जाते. विठ्ठलाचं दर्शन आषाढी एकादशीला बहुसंख्य विठ्ठल भक्त घेतात. संत परंपरा असलेला महाराष्ट्र आणि विठ्ठल, विठ्ठलाच्या रखमाने विठ्ठल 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 विठुरायाच्या दर्शनाने येथील भाविक मंत्रमुग्ध होत असतात. यावर्षी 17 जुलै रोजी आषाढी एकादशी असून आज त्या दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सपत्नीक विठ्ठलाचे पूजन करणार आहेत आणि त्यानंतर असंख्य भाविक जे वारीनिमित्त चालत चालत विठ्ठलाचं गजर करत गेलेले असतात ते दर्शन घेतात आणि दुसऱ्या दिवशी उपास सोडतात. महाराष्ट्रातील खेडोपाडीमध्ये असलेले शेतकरी आपली शेती लागवड करून मग विठ्ठलाच्या दर्शनाला येत असतात. लाखो भाविक चंद्रभागेमध्ये स्नान करतात आणि मग विठ्ठलाचं दर्शन घेतात. काही लोक नामदेव पायरीचं दर्शन घेतात प्रदक्षिणा घालून, काही मुखदर्शन घेतात, तर काही पदपर्श स्पर्श विठ्ठलाचं करत असतात. अनेक प्रकारचे लोक या ठिकाणी येतात, दर्शन घेतात. गरिबांचा देव तो विठ्ठल. ज्याप्रमाणे तिरुपती बालाजी म्हणजे श्रीमंतांचा, पण विठ्ठल, पंढरपूरचा विठ्ठल हा गरिबांचा देव आणि हा देव सर्वसामान्यांना पावत असतो. संत मंडळी, वारकरी मंडळी सर्व मतभेद विसरून विठ्ठल विठ्ठल नामाच्या गजराने पंढरपूर दुमदुमून सोडतात. या यात्रेनिमित्त लाखो रुपयाची उलाढाल होते. बहुजन समाजातील बहुसंख्य लोक या ठिकाणी येतात आणि आपलं सर्व दुःख विठ्ठलाच्या चरणी अर्पण करतात.
यावर्षी भारतातील काँग्रेसचे तसेच इंडिया आघाडीचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे देखील या वारीला येणार आहेत आणि त्यामुळं आनंद लोकांचा दुगणी होणार आहे. विठ्ठलाच्या दर्शनाने आपण पवित्र होऊ असं राहुल गांधींना देखील वाटते आणि हे वाटणं साहजिक आहे. भारतामध्ये असलेले असंख्य लोक विठ्ठल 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 करत असतात. विठ्ठल म्हणजे श्रीकृष्ण, तिरुपती बालाजी, अशा विठ्ठलाच्या अनेक रूप आहेत. वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे त्याला पूजलं जातं. अशा या विविधतेने नटलेल्या भारत देशात संत परंपरा आणि ती संत परंपरा आषाढी एकादशी निमित्त साजरी होत आहे. आषाढी एकादशी निमित्त निघालेल्या सर्व भाविकांची, वारकरांना हार्दिक शुभेच्छा. आणि माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.